नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांप्रमाणेच ऊस उत्पादकांच्या देखील स्वप्नाची माती केली आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारात गेल्या बारा वर्षातील विक्रमी भाव असतानाच केंद्र सरकारनं मात्र निर्यात बंदी करून देशात साखरेचे भाव पाडले होते. जर केंद्र सरकारनं साखर निर्यातीला परवानगी दिली असती तर देशात देखील साखरेचे भाव वाढले असते आणि ऊस उत्पादकांना चार हजार ते साडेचार हजार रुपयांचा भाव मिळाला असता, असं अभ्यासक सांगतायत. मग केंद्र सरकारच्या साखर निर्यात बंदीमुळं आपल्या ऊस उत्पादकांना कसा फटका बसला हेच आपण आता या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. आता भारतानं निर्यात बंदी केल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेच्या भावात मोठी तेजी आली होती, कारण भारत ब्राझीलनंतर दुसऱ्या क्रमांकाचा साखर निर्यातदार आहे. आता भारतानं निर्यात बंदी केल्यामुळं साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेची टंचाई जाणवली होती. आता टंचाई वाढल्यानंतर साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारात देखील साखरेच्या भावात मोठी तेजी आली. लंडनच्या वायदे बाजारामध्ये साखरेचा वायदा हा सातशे त्र्याहत्तर डॉलर प्रति टनांपर्यंत वाढला होता. आता रुपयात सांगायचं झालं तर हा भाव येतो चौसष्ट हजार रुपये प्रति टन. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढल्यानंतर जर समजा देशातून निर्यात सुरू असती तर देशात देखील साखरेचे भाव वाढले असते, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं. राजू शेट्टी नेमके काय म्हणतात ते पाहूयात. राजू शेट्टी म्हणतात की निर्यात बंदी नसती तर देशात साखरेचा भाव पन्नास रुपये किलो झाला असता. शेतकऱ्यांना आता जिथं बत्तीसशे ते तेहतीसशे रुपयांचा भाव मिळतो हाच भाव साडेचार हजार रुपयांपर्यंत मिळाला असता. मग शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचा नैतिक अधिकार सरकारला कोणी दिला? शेतकऱ्यांना नफा होतो म्हटल्यावर सरकार आडवं आलं, पण जेव्हा शेतकऱ्यांना तोटा होतो तेव्हा सरकार कुठं जातं? ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीवरही बंदी घातली होती, आता उठवली पण उशीर झाला. याचा फायदा शेतकरी आणि कारखान्यांना देखील होणार नाहीये. म्हणजेच काय तर देशातून जर साखर निर्यात सुरू असती तर देशात साखरेचे भाव वाढले असते आणि उत्पादकांना देखील चांगला भाव मिळाला असता. पण जर आपण देशातील साखरेच्या भावाचा विचार केला तर साखरेचा भाव गेल्या अनेक महिन्यांपासून अडतीस हजार रुपये प्रति टनांच्या दरम्यान दिसून येतोय. थोडक्यात काय तर आंतरराष्ट्रीय बाजारातील दरापेक्षा आपला भाव जवळपास निम्म्यानं कमी आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा ना आपल्या कारखान्यांना झाला ना आपल्या शेतकऱ्यांना झाला. सरकारच्या धोरणामुळे देशातील साखरेचे भाव दबावातच राहिले असं शेतीमाल बाजार अभ्यासक राजेंद्र जाधव यांनी देखील सांगितलं. मग राजेंद्र जाधव नेमकं काय म्हणतात ते देखील पाहूयात. राजेंद्र जाधव म्हणतात की जागतिक बाजारात साखरेचे दर उच्चांकी पातळीवर पोहोचले होते, मात्र सरकारनं साखरेच्या निर्यातीवर बंदी घातल्यानं त्याचा देशातील शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. निर्यातीस परवानगी दिली असती तर कारखान्यांना ऊसाला टनाला चार हजार रुपयांपेक्षा देखील जास्त दर देता आला असता. आता आंतरराष्ट्रीय बाजारात साखरेचे भाव गेल्या बारा वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचल्यानं देशातील शेतकऱ्यांना सुद्धा चांगला भाव मिळण्याची सुवर्ण संधी आली होती, पण केंद्र सरकारनं निर्यात बंदी करून या संधीची माती केली. खरं तर दुष्काळात होरपळणाऱ्या आपल्या ऊस उत्पादकांना यंदा चांगल्या भावाची अपेक्षा होती आणि हा भाव मिळणं गरजेचं सुद्धा होतं, परंतु केंद्र सरकारच्या आपल्या धोरणाचा फायदा झाला तो ब्राझील आणि थायलंडमधल्या शेतकऱ्यांना.
कारण थायलंड आणि ब्राझीलच्या साखरेला चांगला भाव मिळाला. तसंच ब्राझीलनं यंदा साखरेचं उत्पादन देखील वाढवलं होतं. ब्राझील आणि थायलंड या दोन्ही देशांनी इथेनॉल निर्मिती कमी करून साखरेचं उत्पादन वाढवलं होतं आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा पुरेपूर फायदा घेतला. आता सरकारनं निर्यातबंदी का केली? तर यंदा दुष्काळामुळे देशातील ऊसाचं उत्पादन कमी होण्याचा अंदाज होता आणि झालंही तसं. बरं, या दुष्काळामुळे सर्वाधिक होरपळ होते ती महाराष्ट्रातील, म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची. आता दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्यांचं ऊस उत्पादन घटलं, त्यामुळं उतारा देखील कमी आला. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या भावाची अपेक्षा होती, पण सरकारनं शेतकऱ्यांची ही आशा देखील धुळीस मिळवली. सरकारच्या निर्यात बंदीमुळं आपल्या राज्यातील ऊस उत्पादकांना देखील चांगला भाव मिळाला नाही. पण काहीही झालं, शेतकरी कोणत्याही परिस्थितीत असले तर ग्राहकांना स्वस्त साखर मिळाली पाहिजे असं सरकारचं धोरण होतं आणि त्यामुळे निर्यात बंदी केली आणि याचा फटका दुष्काळात होरपळणारा आपल्या शेतकऱ्यांना देखील बसला होता. पण नेमकं या उलटं ब्राझील आणि थायलंडमधील शेतकऱ्यांना मात्र याचा फायदा झाला. आता या पुढच्या काळात निर्यातबंदी उठणार की नाही याची जर आपण पडताळणी केली तर सरकारचं असं म्हणणं आहे की यंदा साखरेचं उत्पादन कमी झालं, त्यामुळे निर्यातबंदी कायम राहणार आहे. केंद्र सरकारनं असं सांगितलं की साखरेचं उत्पादन गेल्या हंगामामध्ये तीनशे एकतीस लाख टन झालं होतं, त्यात यंदा दहा लाख टनांची घट होण्याची शक्यता आहे, म्हणजे उत्पादन तीनशे एकवीस लाख टनांपर्यंत स्थिरावण्याचा अंदाज आहे. पुढच्या काळामध्ये देशात साखरेची टंचाई भासू शकते, भाव वाढू शकतात, त्यामुळं साखरेवरची निर्यातबंदी कायम राहील असं देखील सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. आता सरकारच्या या धोरणाविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं अशा विषयांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.